कोल्हापूर जिल्हा वेल ओनर वेलफेअर असोसिएशनमधून मी बोलतोय. आत्ता दोन हजार अकरा तारखेचा जो मेकॅनिकल मेळावा घेतला आहे, तो जवळजवळ चांगल्या प्र त्याला प्रतिसाद मिळत आहे. जवळ चोवीस स्टॉल केशव नाट्यगृहामध्ये आहेत. बाहेरून जे मेकॅनिकल आले आहेत, तो आपण असा हे केला आहे उपक्रम की ना अ, जातीसाठी ना पात पातीसाठी, आपण फक्त लढतो मेकॅनिकलसाठी. आता सर्व मेकॅनिकल बंधूंनी आपल्या ह्या जे स्टॉलमध्ये आहेत त्या प्रत्येक स्पेअर पार्टवाल्यांना भेट देऊन त्यांनी आत एंट्री करून जे नॉलेज घ्यायचं आहे ते सर्वांनी व्यवस्थित नॉलेज घ्यावं. ही सर्व माझ्या मेकॅनिकल बंधूंना मी आ- आवाहन करतो की असंच आपले एकजूट मेकॅनिकल एकत्र राहून आपण कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रात असं मेकॅनिकलची अशीच बरीचशी का- एकत्र येऊन कुठली का- कामे, ज्या संघटित कामे आहेत ती अ, प्रशासित व्हावी, ही मी आपल्या असोसिएशनकडून, सर्व पदाधिकारी व सदस्यांकडून आपल्या सर्व अ, जे स्टॉलधारक आणि आलेल्या मेकॅनिकल यांचे मी आभार व्यक्त करतो आणि अ, जय हिंद.